मध्ये काय झालं? Hello, okay. एच बुद्धा अतीताच एच बुद्धा अनागता पचपन्नाच ए बुद्धा अहं वंदामि सब्बदा. सब्बदा नेहमी, सदोदित, वारंवार. भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्व वंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिन्ही गुरूंना वंदन, आपल्या सर्व महामातांना वंदन. या ठिकाणी मला खूप क्रांतिकारक गोष्ट वाटते की ही की इथल्या सभासदांनी, कार्यकारिणीने महिलांच्या हाती सूत्र दिलेले आहेत. ही फार मोठी क्रांती आहे आणि नावच आहे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळ. माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, बाबासाहेबांना आपल्याला माणूस पण दिलं, माणसात आणलं, स्वाभिमानाचं जीवन दिलं. नुसतं स्वाभिमानाचं जीवन नाही तर ताठ मानेने चालायला शिकवलं, वाचायला शिकवलं, जगायला शिकवलं. या देशामध्ये फार मोठी क्रांती केली बाबासाहेबांनी. ते कोणालाही जमलं नाही ते बाबासाहेबांना घटनेच्या माध्यमातून सारा कायापालट करून टाकला आणि आमचं जीवन बघा किती प्रकाशमान केलं आहे. हे प्रकाशमान जीवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अंधारात खिचलत पडलेल्या या माणसांना जागं करून त्यांच्यामध्ये जागृती निर्माण केली.
अंधाऱ्या वस्तीत भीमाने लावला दिवा. हा दिवा कधी न विझणारा असा दिवा आहे, प्रकाशमान. हे प्रकाश जे आहे, हा जो प्रकाश आहे, हा सगळा प्रकाश बाबासाहेबांवर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचा प्रचार प्रसार करून, वाचन चिंतन मनन करून फार मोठी जगात एकमेव अशी क्रांती केली आहे. आणि ही क्रांती जी आहे पाली भाषेमध्ये, पाली भाषेचा विद्यार्थी असल्यामुळे पाली भाषेत जसं म्हटलं आहे, एच धम्मा अतीताच एच धम्मा अनागता पचपन्नाच हे धम्मा अहं वंदामि सब्बदा नत्थि मे शरणमय्यं, असं का म्हटलं आहे? ज्या वेळेला बाबासाहेबांनं हे देशामधील चाललेल्या गोष्टी, घडामोडी, अन्याय अत्याचार, अंधश्रद्धा, जुन्या रूढी या ठोकारून बाबासाहेबांनं बुद्धाचा धम्म आम्हाला दिला. दुसरा बुद्धाचा धम्म दिला नाही तर सारा बुद्ध विचार आमच्या ओटीत टाकला. आणि बाबासाहेबांनी फार मोठे उपकार आमच्यावर केले. आम्ही आमच्या आईवडिलांना विसरू, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही कदापि विसरणार नाही असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये मी डोकावून पाहतो, महाराष्ट्रभर फिरतो. परवाच मी दिल्लीला जाऊन आलो. बाबासाहेबांचे बांधलेलं स्मारक, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं तैलचित्र वगैरे वगैरे सगळं चित्र पाहत असताना हृदय दाटून येतं, मन भरून येतं. किती महान कीर्ती जगात अवती भोवती जिथे जे आपली आहे वस्ती त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांनी हा विचार पोहोचवला. अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, मी काश्मीरला गेलो नाही परंतु कन्याकुमारी जाऊन आलो, श्रीलंकेला जाऊन आलो, थायलंड म्यानमारला जाऊन आलो. आणि तिथेच वाटतं की खरा धम्म जो आहे तो श्रीलंकेत मला दिसला. बांधवांनो भगिनींनो, अपार कष्ट, अपार दुःख, अपार संकट, त्या सगळ्या गोष्टीला तोंड देऊन बाबासाहेबांना आपल्याला सोन्यासारखा धम्म दिला.
मी मागच्या वेळा बोललो असेल चुकून, आदिवासींच्या बकऱ्या वळणाऱ्या, गुरढोरं वळणाऱ्या शुक्राचार्य गायकवाड डोंबिवलीच्या महाविद्यालयामध्ये ब्याण्णव टक्क्यांच्या मुलांना साठ टक्क्याचा मुलगा तिथे शिकू लागला. ही बाबासाहेबांची कमाई, हे बाबासाहेबांनी दिलं दान, धम्माचं दान आम्ही स्वीकारलं. मागच्या वेळेला सांगितलं होतं, माझी आई म्हणाली, बा तू हिरी पित नाही, तंबाखू खात नाही, पान खात नाही, सुपारी खात नाही, दारू पित नाही, अरे चहा सुद्धा पित नाही, मग पिता आणि खात तरी काय? मी आईला सांगितलं, मी बाबासाहेबांचा विचार पीत बसतो आणि माझ्या बांधवांना, माझ्या भगिनींना, माझ्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये मी ज्ञान देतो. आई म्हणाली, बा लेका पुता, आमच्या कोकणी भाषेत आई म्हणाली, बा लेका पुता, तू लय बेस केलंस बघ, नाही तर आताची पोरं नाक्या नाक्या उभी राहत्यान आणि काय पण ओरीत बसत्यान. तू बाबासाहेबांचा विचार डोक्यात धर आणि आपली माणसं. माझा आता अठ्ठ्याहत्तर वय आहे, तरी पण मी वाघमारे साहेबांचा फोन आल्यानंतर मी त्यांना नाही म्हणू शकत नाही, कारण ज्यांच्या मनामध्ये तळमळ आहे धम्माची, आचरती ती धम्म पाली भाषेत म्हटलं आहे, पाली भाषेत म्हटलं आहे आचरती ती धम्म, हे कम्म, हे काम, हे कर्तव्य आम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणतो बाबासाहेबांच्या संदर्भात अडाणीबाई, आमची ताई कडूबाई काय म्हणते, आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांचं नाव आहे. एका अडाणी बाईनं बाबासाहेबांचा विचार गल्लो गल्ली सर्व जगामध्ये पसरवला. मग आम्ही देखील आमच्या शेजारी पाजारी कोणी जरी असेल आजारी तिथे जाऊन सांगितलं पाहिजे बाबासाहेबांनी माझ्या काय केलं आणि काय आम्हाला दिलं आणि आज आम्ही कुठे आहोत, काय अवस्था आहे. पाऊस थांबला म्हणून सांगतो आहे की पाऊस येण्यापूर्वी सर्वांच्या नजरा आभाळाकडे असतात, पण झोपडीतल्या माझ्या नजरा फाटलेल्या छपराकडे अजूनही आपण जर पाऊस पडला असेल आता मध्ये आपली काय अवस्था झाली असेल लक्षात घ्या की पाऊस येण्यापूर्वी सर्वांच्या नजरा आभाळाकडे असतात, पण झोपडीतल्या नजरा मात्र माझ्या फाटलेल्या छपराकडे.
या झोपडीतील मुलं गाणंच गात नाहीत, या झोपडीतील मुलं गाणंच गात नाहीत. ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. तेथील मुले गाणं गातात, एक एक भाकरी मला दे चाकरी. माझ्या झोपडीतील मुलं गाणे गातात, एक एक भाकरी मला दे चाकरी, चाकरी आली धावून, पाऊस पडतात, माझ्या झोपडीतील भाकरी गेली वाहून. पण शेजारची वाघमोडे साहेबांची इमारत डोकावून सुद्धा पाहत नाही, शेजारची इमारत डोकावून सुद्धा पाहत नाही. मग तेथील मुले गाणं गातात, येऊ नको पावसा रात्री किंवा दिवसा, येऊ नको पावसा रात्री किंवा दिवसा, येऊ नको पावसा रात्री किंवा दिवसा. हे जीवन बाबासाहेबांनी बदललं. आज आपण झोपडीत जरी गेलो तरी अशा तऱ्हेची भावना दिसते आहे, अशा तऱ्हेचं चित्र दिसत आहे, अशा तऱ्हेचं चित्र दिसत आहे. आणि हे चित्र जे आहे ते बदललं, कायापालट केलं माझ्या बाबासाहेबांनी. हा कायापालट माझ्या बाबासाहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून नेमकं काय केलं तर माझ्या माणसाला, माझ्या भावंडांना, माझ्या बहिणींना, तळागाळातील माणसाला, झोपडीतील माणसाला, कोणी बंगल्यात असेल त्याला सुद्धा चांगलं जीवन भोगता यावं या श्री बाबासाहेबांना चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन सालामध्ये आम्हाला बुद्धाचा धम्म दिला. मग तो बुद्धाचा धम्म जो आहे आपण सर्वांनीच असे मानतो, असं मी समजतो साहेब, की बुद्धांचा धम्म बाबासाहेबांनी हा ग्रंथ शेवटच्या क्षणापर्यंत लिहित होते. त्याच्यामध्ये बौद्ध जीवन मार्ग आहे. तो जीवन मार्ग आपण वाचू शकता, परंतु माझ्या शैलीमध्ये, माझ्या पद्धतीमध्ये, माझ्या शब्दातून मी आपल्याला वेगळेपण काय नेमकं ते सांगणार आहे. मला किती आनंद वाटतो या ठिकाणी. मी सर्वांना धन्यवाद देतो, भगिनी आणि बांधवांना. याचं कारण आहे साधू की आपण इथं शिस्तीने बसलाय. हे बाबासाहेबांचं चित्र आहे, हे बाबासाहेबांनी केलेलं चित्र काढलेलं आहे, रंगी बेरंगी म्हणून वगैरे सगळ्या पद्धतीचं असेल तरी पण विहार आहे. आणि या विहारामध्ये आपण शांत चित्तानं धम्म साकच्छा कधी करावी, धम्म साकच्छा कधी करावी हे बरोबर आपल्याला माहिती आहे आणि त्या पद्धतीने आपण करताय, म्हणून मी आपलं अभिनंदन करतो आहे. आज भाद्रपद पौर्णिमा आहे आणि या भाद्रपद पौर्णिमेमध्ये जास्त विषय आपल्या बारा पौर्णिमा आहेत, पण याच्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये राजा अजातशत्रूची आठवण होती आहे. त्यांची ना तथागत भगवान गौतम बुद्धांची भेट झालेली आहे.
अनेक पौर्णिमांच्या माध्यमातून आपण भगवान गौतम बुद्धांचं चरित्र, चारित्र्य संपन्न असं चित्रण पाहतो आहोत. हे संपन्न चित्र पाहत असताना आपल्या मनामध्ये बाबासाहेबांनी जो विचार दिला आहे तो बुद्धाचा विचार तरळत राहतो असं छान. मला आठवतं, मी तिसरी चौथी असताना वामनदादाचं गीत असावं होते की सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, कुणीही यावे लीन व्हावे बुद्धांच्या चरणी. किती छान आहे. सारे मानव प्राणी ना उच्च नीच कोणी, कुणी यावे बुद्धांच्या चरणी. बुद्धांनी कोणाला नाकारलं नाही. अगदी नर्तकीपासून राजापासून रंकापर्यंत, सर्वसामान्य माणसापर्यंत बुद्धांनी सगळ्यांना त्या पद्धतीचं प्रवचन दिलेलं आहे. ऐंशी वर्षामध्ये पंचेचाळीस वर्ष बुद्धाने आपल्या सर्व ज्ञान दिलं आहे आपल्यासाठी. हे बाबासाहेबांनी हेरलं, बाबासाहेबांनी पाहिलं, बाबासाहेबांनी त्रिपिटक वाचन चिंतन केलं. बाबासाहेबांनी सोळा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये पाली भाषेचं व्याकरण सुद्धा दिलं. काय नाही दिलं बाबासाहेबांनी. आणि काय सांगितलं एका वाक्यामध्ये तथागताने? सब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. काय बुद्धांची शिकवण आहे, तथागतांची काय शिकवण आहे? सब पाप, सब म्हणजे सर्व पाप म्हणजे वाईट, चांगल्या गोष्टी नाही. सब पाप अकरणं, अकरणं नाही करायचं, नाही करायचं, नाही करायचं. अकरणं कुशल असतं, कुशल आपण मराठीत म्हणतो, अकुशल हे पाली शब्द आहे. कुशलच उप, कुशल काय पाली शब्द आहे. कुशलच उपसंपदा, सच्चित्त, चित्त म्हणजे मन. चित्ताचे एकोणनव्वद प्रकार आपल्या धर्मामध्ये आहेत. कामावचर चित्त चोपन्न, रूपावचर चित्त पंधरा, अरूपावचर बारा आणि लोकोत्तर चित्त आठ. चोपन्न, पंधरा, बारा, आठ, एकोणनव्वद चित्त आपल्या धम्मात आहे. हे आपण सांगा लोकांना. आपल्याला सांगितलं जातं की दोन चित्त आहेत, एक भिंतीमध्ये असतं, कुठेतरी असतं, एक इथे असतं. दोन चित्त. अरे बघू नका, चोरी करू नका, कोणतरी बघेल तिकडे आहे पण नाही. आपण लोकांना सांगितलं पाहिजे, आपण लोकांना सांगितलं पाहिजे की एकोणनव्वद चित्त आमच्या धम्मात आहे.
अधिक माहिती द्या लोकांना, कळू द्या वेगळं काय, बुद्धाचा धम्म वेगळा काय, बुद्धांचं जीवन नेमकं काय, वेगळं काय आहे, जीवन माझं कसं आहे, हे समजण्यासाठी मुद्दाम बांधवांनो मी काही नोट्स सुद्धा केलेले आहे. मी प्राध्यापक आहे, चुकून माझ्याकडे चूक होणं म्हणजे मूर्खपणा मला असं पाहिजे, तो होऊ नये. मी नोट्स काढले, आठ दिवस सतत त्याच्या मागे मी आहे. ते वाघमारे साहेब नाराज होता कामा नये. अपेक्षा असते ना प्राध्यापकाकडनं, साहित्यिकाकडनं, लेखकाकडनं, कवीकडनं कधी अपेक्षा असते. तो वेगळा असतो जरा समाजामध्ये, पण त्याने योग्य ते सांगितलं पाहिजे. वाटाच साऱ्या होत्या भल्या अनबुऱ्याई, वाटाच साऱ्या होत्या भल्या अनबुऱ्याई, काढीता पाय माझा पळता मला न आले, फुलत्या फुलास पाऊल फुलता मला न आले. हे जीवन आहे. मोहात पडणं योग्य नाही, दूर राहो. त्याग नावाची गोष्ट तथागतांनी केली, ती माझ्या बाबासाहेबांनी देखील केली आणि आपली चार मुलं गेली तरी ध्येय सोडलं नाही, कर्तव्य सोडलं नाही, कृती सोडली नाही. माता रमाईकडे लक्ष दुर्लक्ष झालं असेल, पण माता रमाई म्हटली आहे, आपल्याला माहिती आहे साहेब, जरा आपण आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या, काळजी घ्या. हा बुद्ध जीवन मार्ग आहे. तथागतांचे विचार जेव्हा तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचतात, तळागाळातील माणसापर्यंत विचार जातो, तेव्हा त्या तेथील माणूस अंधारातून प्रकाशाकडे येतो आणि त्याच्या जीवनामध्ये प्रकाश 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 निर्माण होतो. भाद्र पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या लक्षात असं येईल की या दिवशी अष्टशिलाचं पालन केलं पाहिजे. फार चांगली गोष्ट आहे. नाही करता येत आपल्याला, आपण गृहस्थी आहोत, संसारिक जीवनामध्ये आहोत. कधी कधी खोटं बोलावं लागतं काही गोष्टीसाठी, कधी कधी शिलाचं पालन करता येत नाही काही गोष्टींसाठी. हे होत आहे, हे होऊ शकतं. पण असं म्हटलं जातं की एखादा साप आला आणि तो चावणार आहे, त्याची हत्या केलीच पाहिजे. नाही नाही, ये बा, ये ये सुखाने ये आणि चाव मला, असं नाही म्हणता का, त्याला मारलंच पाहिजे, ठेचलंच पाहिजे.
तर हे जे पालन आहे त्यानंतर दुसरं आहे धार्मिक स्थळांना भेट देता आली तर जावं. मी तर म्हणेन इथे किती वस्तू मला माहिती नाही वाघमारे सर, गोदाश्री बसली इथे, हे तुडुंब भरलं पाहिजे. अजून मला खात्री आहे, शंभर टक्के मला खात्री नाही पण पन्नास टक्के आहे की अजूनही काही मंडळी आमची भगिनी किंवा काही बांधव टी व्ही पाहत असतील. असा गणपती कुठला काल पण ते सगळं बघत होते. ते मला घेणं नाही कोणाशी, माझं घर स्वच्छ, माझं मन स्वच्छ मी करायला पाहिजे. जे जे कोणी घरात बसले असतील त्यांनी आलं पाहिजे. दोन शब्द जरी कानावर पडले, माहिती आहे ना आपल्याला, बुद्धांचे प्रवचन ऐकणाऱ्या महिला माझ्या भगिनी अनंतपर्यंत पोहोचल्या. अनंत.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.